सगळ्यात भारी, अरे सगळ्यात भारी अरे एकच वारी, अरे एकच वारी, अरे सगळ्यात भारी, अरे सगळ्यात भारी, अरे एकच वारी, अरे भाऊची वारी, अरे सर्वाची वारी, अरे मांगाची वारी, अरे सगळ्यात भारी, अरे सगळ्यात भारी, एकच वारी, अरे आताची वारी, हे आपली वारी, अरे हक्काची वारी, अरे न्यायाची वारी, अरे सगळ्यात भारी, हे सगळ्यात भारी, एकच वारी, हे एकच वारी, हे एकच वारी, हे एकच वारी, हे एकच वारी, अरे सगळ्यात भारी, सगळ्यात भारी, अरे आपली वारी, हे ताईची वारी, हे बाईची वारी, अरे समाजाची वारी, अरे मांगाची वारी, अरे अस्तित्व.
नागपूरवारी. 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 नागपूरवारी.